नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींचे शासनाच्या यादीत नावे आहेत, मग लाभ का मिळत नाही? तसेच मित्रांनो, अंगणवाडी सेविकांच्या पडताळणीतून लाडकी लाडक्या बहिणींच्या घराचे पत्ते खोटे का? तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की एक मोठी अपडेट आहे की यामध्ये लाडक्या बहिणींचे शासनाच्या यादीमध्ये नावं आहेत, पण लाडकींच्या घराचे पत्ते खोटे, अंगणवाडी सेविकांच्या पडताळणीतून धक्कादायक माहिती उघड. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की लाडकी बहीण योजनेतील महिला लाडकी बहीण योजनेत महिलांच्या घरी जाऊन पडताळणी केली जात आहे. यामधून महिलांच्या घराचा दिलेला पत्ता खोटा असल्याचे समोर आलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत धक्कादायक माहिती आहे की लाडकी बहीण योजनेत महिलांच्या घराचे पत्ते खोटे, तसेच लाडकी बहीण योजनेत महिलांनी जी माहिती भरली ती खोटी. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता मित्रांनो की यामध्ये लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचे अर्ज बाद केले गेलेले आहेत. तसेच लाडकींच्या अर्जांची पुन्हा पडताळणी केली जात आहे. तसेच या योजनेत पडताळणी दरम्यान एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत महिलांनी आपले जे पत्ते लिहिलेले आहेत ते खोटे निघालेले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत ज्या ज्या महिलांनी आपले फॉर्म भरताना पत्ते लिहिलेले आहेत ते पत्ते आता पूर्ण ॲड्रेस खोटा निघालेला आहे. तसेच त्या ठिकाणी कोणीच राहत नसल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आला आलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो, जे काही ॲड्रेस, जे काही पत्ता दिलेला आहे लाडक्या बहिणींनी अर्ज करतेवेळेस, तर त्या पत्त्यावरती ह्या लाडक्या बहिणी त्या ठिकाणी राहतच नाहीत असं धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका या घरोघरी जाऊन महिलांच्या अर्जांची पडताळणी करत आहेत. या योजनेतून सव्वीस लाख तीस हजार महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच त्यानंतर आता या महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू आहे. तसेच त्यात सोलापूर जिल्ह्यातील एक लाख चार हजार पाचशे एकतीस महिला आहेत. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये लाडकींच्या घराचा पत्ता खोटा. दरम्यान अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांच्या अर्जांची पडताळणी करत आहेत. शासन स्तरावरून प्राप्त याद्यांमध्ये लाभार्थी महिलांच्या शहर तालुक्यांची तालुक्यांचीच नावं आहेत. त्यामुळे शहरी भागातील लाडक्या बहिणींचा शोध अंगणवाडी सेविकांना लागलेला नाही. त्यांची घरेही सापडत नसल्याची माहिती त्यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. त्यामुळे लाडकी बहिणींच्या घराचा शोध लागत नसल्याने लाडकी बहीण योजनेबाबत अनेक संभ्रम निर्माण निर्माण झालेला आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये अंगणवाडी सेविका कशी पडताळणी करतात. तर यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांची जिल्ह्यानुसार यादी काढण्यात आलेली आहे. या महिलांच्या घरोघरी जाऊन सर्व निकषात पात्र आहेत का नाही ते चेक करतात. त्यानंतर या महिलांच्या घरी चारचाकी वाहन तर नाही ना, कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला लाभार्थी तर नाहीत ना, महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखांपेक्षा जास्त तर नाही ना, अशा सर्व गोष्टींची माहिती या अंगणवाडी सेविकाताई घेतात. तसेच याचसोबत महिला सरकारी कर्मचारी तर नाहीत ना, याविषयी संपूर्ण माहिती घे या ठिकाणी घेतली जाते अंगणवाडी सेविकांच्या पडताळणीतून. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेतील लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये शासनाच्या यादीत नावं आहेत पण अजून त्याचा लाभ मिळत नाही. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.